13 जुलै 2025 रोजी रविवारी अक्कलकोटमधील कमला राजे चौकात संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरती जीवघेणा हल्ला झाला. सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने ते फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी अक्कलकोटला आले होते. स्वागत सोहळ्यानंतर कार्यकर्त्यांसमवेत पायी जात असताना अचानक शिवधर्म फाउंडेशनचे अध्यक्ष dipak kate आणि त्यांच्या इतर साथीदारांनी त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये शाही फेक, वंगण, शर्टाचे कॉलर पकडून दमदाटी, गाडीवरती दगडफेक, कार्यकर्त्यांना मारहाण. या हल्ल्याचा थरार कमला राजे चौकात घडला. परिसरात काही वेळ तणावपूर्ण वातावरण बनले होते. dipak kate यांनी गायकवाड यांना संघटनेचे नाव बदला, छत्रपती संभाजी महाराजांच्या एकेरी उल्लेख करू नका अशी मागणी करत दमदाटी केली. हल्ल्यानंतर गायकवाड पंढरपूर येथे पोहोचले. तेथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. 51 लिटर दुधाचा अभिषेक करण्यात आला. माध्यमांसमोर बोलताना त्यांनी स्पष्ट आरोप केले की हा हल्ला केवळ व्यक्तीवर नव्हता, हा विचारांवर होता. त्यांनी सरकारवरही बोट ठेवत म्हटलं, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस यंत्रणेला मुद्दाम मागे ठेवले. गायकवाड म्हणाले की दाभोळकर, कलबुर्गी, गौरी लंकेश यांच्यासारख्या विचारवंतांच्या हत्या या सत्ता काळातच झाल्या. पुरोगामी विचारसरणीवर हल्ला सुरू आहे. आमच्या संविधानवादी भूमिकेवर हल्ला झाला. या प्रकरणात मुख्य आरोपी ठरतो तो dipak kate, जो केवळ शिवधर्म फाउंडेशनचा अध्यक्ष नाही तर भाजप युवा मोर्चाचा पश्चिम महाराष्ट्र सहसंयोजक आहे. त्याचे भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत जवळचे संबंध असल्याचे फोटो, व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहेत. यावरून भाजपावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दीपक काटेचा गुन्हेगारी इतिहास देखील आता समोर येतोय. त्याच्यावर खुनाचा गुन्हा देखील दाखल आहे. तो आपल्या सख्या चुलत भावाच्या हत्येच्या गुन्ह्यात शिक्षा भोगून आलेला आहे. येरवडा जेलमध्ये तो मागील 7 ते 8 वर्षांची शिक्षा भोगून आलेला आहे. 2025 मध्ये पुणे विमानतळावरून त्याला अटक देखील करण्यात आली आहे. त्याच्या बॅगेत मॅगझिन व 28 जिवंत काडतुसे सापडली होती. कुख्यात गुंड शरद मोहोळ सोबत देखील त्याचे संबंध होते. या प्रकरणानंतर भाजपा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं, dipak kate भाजपा कार्यकर्ता असला तरी गुन्हेगार कोणत्याही पक्षाचा असो, तो गुन्हेगारच असतो. प्रवीण गायकवाडांवर झालेल्या हल्ल्याशी भाजपाचा काडीमात्र संबंध नाही. या हल्ल्याप्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून dipak kate, किरण साळुंके, भैया ढोणे, कृष्णा क्षीरसागर, बाबू बिहारी, अक्षय चव्हाण, भवानेश्वर शिरगिरे यांचा समावेश आहे. आतापर्यंत 2 जणांना अटक करून ताब्यात घेण्यात आलं असून उर्वरित आरोपींचा शोध सुरू आहे. ही घटना एकाच वेळी राजकीय, सामाजिक आणि वैचारिक पातळीवर भूकंप घडवणारी ठरते. हल्ल्याचा मास्टर माइंड कोण? दीपक काटेच्या पाठीमागे कोणती राजकीय शक्ती उभी आहे? असे एक ना अनेक आरोप सध्या होताना दिसत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील संपूर्ण राजकारण ढवळून निघालेलं आहे. या प्रकरणात तपास सुरू आहे, पण प्रश्न आहे की काय खरंच वैचारिक मतभेद माणसाला इतकं आंधळं करू शकतो? तुम्ही काय विचार करता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच मुद्देसूद, प्रखर आणि तटस्थ बातम्यांसाठी पाहत रहा NGTV मराठी news channel आणि सबस्क्राईब करणं विसरू नका.
दीपक काटेवर कारवाई झाली पाहिजे आणि यावर प्रवीण गायकवाडच्या केसचा भारतीय जनता पार्टीचा कुठलाही संबंध नाही आणि आरोपी कुठलाही असो, कोणत्याही पक्षाचा असो, आरोपी हा कुठल्याही पक्षाचा असो, तो आरोपी आहे. दीपक काटेंनी प्रवीण गायकवाडसोबत असं वर्तन करायला नको होतं आणि हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही.